हाय, आज आपण बनवणार आहोत मुळ्याचापराठा. तर बघा, त्यासाठी मी हा जो मुळा आहे त्याला असं किसून घेतलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे खिसायचं आहे. Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर चला, आज आता मी हे सगळं एका बुट्टीमध्ये असं काढून घेते. तर चला, यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. तर त्यासाठी पहिला मी इथं घातलेला आहे हळद पावडर 1 चमचा, स्वादानुसार आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. हे जे आहे ते हिरव्या मिरचीची पेस्ट आहे, ती मी इथं 2 चमचा घातलेली आहे. तुम्ही याच्या बदली लाल तिखटसुद्धा घालू शकता. अजवाइन जे आहे म्हणजेच ओवा आहे ते मी 1 चमचा घातलेला आहे क्रश करून, आणि कोथिंबीर. तर हे सगळं छानसं असं मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे जर तुम्ही मुळ्याचापराठा बनवला तर खूपच छान असा बनतो. तर चला, यामध्ये मी सगळ्यात पहिला एक मोठा चमचा बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेऊयात आणि हे छानसं असं मिक्स करूयात. तर बघा, हे छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला म्हणजे सगळा जो मसाला आहे पिठाला छानसा लागेल. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पराठ्याचं जे पीठ आहे असं छानसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर जरा घट्टसर असंच पीठ मळून घ्या, म्हणजे आपले जे पराठे आहेत ते खूपच छान बनतात. तर बघा, अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे. याला 5 ते 10 मिनटं ठेवून घेऊयात. त्यानंतर हाताला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही याला पीठ लावूनसुद्धा असे परोठे बनवू शकता. मी इथं तेल लावून असा परोठा बनवत आहे. तर बघा, अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पहिला जो परोठा आहे तर बघा, मी असा बनवत आहे हा. तर सगळीकडं तेल चांगलं लावा, म्हणजे हे छानसा असं परोठा बनतं. आणि तुमच्याकडे असा पत्रा वगैरे नसेल तर तुम्ही बटर पेपरवर असं बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही एक वेळा जरूर बनवा, हे खूपच छान बनतं आणि टेस्टसुद्धा याची खूप छान बनते. कुणालाही ओळखणारही नाही की तुम्ही हे मुळ्यापासून बनवलं आहे. तर चला, असं लाटण्यावर आपण त्याला असं काढून घेऊयात आणि डायरेक्ट तव्यावर घालून घेऊयात. तवाही छान तापलेला आहे. तर चला, तव्यावरही घालून घेऊयात अशा प्रकारे आणि याला चांगलं भाजून घेऊयात. तुम्ही लोणी, तूप, बटर वगैरे लावून याला असं भाजून घेऊ शकता. तर बघा, छान लाल खरपूस होईपर्यंत तुम्ही याला भाजून घ्या.
Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल बटन जे आहे त्याला ऑल असं क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि माझी ही अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर बघा असं दोन्ही साईडला छानसं भाजलेलं आहे. तुम्ही जास्त कडक असं पाहिजे असेल तर तुम्ही याला दोन्ही साईडला असं दाबून प्रेस करून छानसं भाजून घ्या. तर खुशखुशीत अशी छानशी ही आपले परोठे बनतात. तर बघा किती छान बनलेले आहेत. तर दुसरा प्रकार एक मी दाखवणार आहे. त्याच पत्र्यावर मी असा दुसरा बनवून घेतलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा उलटून त्याला काढून घेऊ शकता. तर बघा असं हे निघतं. तर चला अशा प्रकारे दुसरा पण मुळाचा परोठा मी बनवलेला आहे. तर चला फटाफट याला भाजून घेऊयात. तर चला अशा प्रकारे दुसराही मी छानसा भाजून घेतलेला आहे. आता याला आपण सर्व करूयात. तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी, टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी किंवा ब्रेकफास्ट लंचसाठी सुद्धा असा परोठा बनवू शकता. तुम्ही एक वेळेस बनवून तरी बघा, सगळ्यांना खूपच पसंत पडेल. तर माझी ही रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. Please like, share and subscribe.